नवापूरमध्ये जागतिक ध्यान दिवसाच्या निमित्ताने ध्यानधारणा शिबीर. विद्यार्थी शिक्षकांनी घेतली ध्यानाच्या माध्यमातून आध्यात्मिक अनुभूती. आरोग्याचे विविध विकार दूर करण्यासाठी ध्यान एक उत्तम मार्ग, डॉक्टर नितीन कुमार माळी. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथे नुकताच जागतिक उद्यान दिवस साजरा झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे नियोजन संदर्भात प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर गौरी पाटील, प्राध्यापक फिलिप गावित उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे ध्यान सत्र हे आंतरराष्ट्रीय नॅचरोपॅथी ऑर्गनायझेशन, नवी दिल्ली, नंदुरबार जिल्ह्याचे उपाध्यक्ष तसेच योग शिक्षक प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी घेतले. या ध्यानसत्रासाठी सर्व बीएड महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षिका उपस्थित होते. या प्रसंगी ध्यानातून विकारांची मुक्तता होत असते, म्हणून आयुष्यात ध्यानधारणा अत्यंत महत्त्वाची आहे, असे प्रतिपादन डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वकार शेख, मुरलीधर देसाई, प्रशांत वळवी, आरती गावित, नितीक्षा गावित, विद्या गावित, रोहन गावित, रोहित वसावे, संदीप वसावे, रविराज ठाकरे, सुरजित सिंग वसावे, ऋषिकेश पाडवी, तनिषा वळवी, स्मिता गावित, वर्षा खैरनार, अजय वळवी, मेघा पेडामकर तसेच सर्व विद्यार्थी, शिक्षक यांनी प्रयत्न केले.